ब्लू बर्ड्स एक व्यावसायिक आणि सामाजिक संघटना असून बुद्धिस्ट समाजातील व्यावसायिकांना ब्लू बर्ड्स ॲपद्वारे एका प्लॅटफॉर्मवर आणण्याचे काम करते. समाजातील व्यावसायिकांना जोपर्यंत समाजाचा किंवा समाजातील ग्राहकांना सपोर्ट मिळणार नाही, तोपर्यंत तो समाज व्यावसायिकदृष्ट्या प्रबळ होणार नाही. समाजातील लोकांना आपल्या समाजातले उद्योजकबद्दल माहिती व्हावी म्हणून ब्लू बर्ड्स संस्था काम करते.
जय भीम, नमो बुद्धाय. मैं रंजीत फुले नागपुर से आया हूँ और एक ब्लू बर्ड ऑर्गेनाइजेशन जो हम अभी रन कर रहे हैं, तो उसका एक उद्देश्य है कि समाज में अपने जितने भी बुद्धिस्ट बिजनेस है उसको एक प्लेटफॉर्म पे लाना है, उसको कनेक्ट करना है, ताकि अपने समाज की जो इकोनॉमिकल कंडीशन है वो उसको थोड़ा सा ग्रोथ कर सके. जितने भी लोग कैसे भी छोटे मोटे जो बिजनेस लगा रहे हैं, आज उनके पास क्लाइंट नहीं है, तो हमारा एक उद्देश्य है कि समाज का एक थोड़ा सा सपोर्ट उन लोगों को होना चाहिए करके हम लोग ये ऑर्गेनाइजेशन को स्टार्ट किए हैं और काफ़ी अच्छा रिस्पांस मिल रहा है. अभी फ़िलहाल हमने नासिक में भी एक चैप्टर लॉन्च किया हुआ है, तो नासिक के भी काफ़ी उद्योजक इसके साथ जुड़े हुए हैं और अभी हाल ही में हम लोग एक पूना में भी करने जा रहे हैं. तो इसी मीटिंग के रिगार्डिंग हम यहाँ पे आए हैं. ये ऐप हमने 5 साल पहले चालू किए हैं. 5 साल पहले ही हमारे माइंड में था कि हम लोग बुद्धिस्ट लोगों को कैसे कनेक्ट कर सके, ताकि जो कम्युनिटी बिजनेस है उस पर ही ज़्यादा फोकस हो रहा है.
रिस्पॉन्स कैसा आ रहा है?
यहाँ पे रिस्पांस बहुत अच्छा आ रहा है. अभी कम से कम 5000 लोग हमसे जुड़े हुए हैं बिजनेस के थ्रू.
आपको क्यों ऐसा लगा कि ये ऐप आपको चालू करना चाहिए?
अभी तक हमारा जो भी छोटा मोटा काम होता था वो व्हाट्सअप प्रमोशंस या व्हाट्सअप बिजनेस के थ्रू ही होता था, लेकिन एक वर्ल्ड वाइड लेवल पे या इंडिया लेवल पे सभी लोगों को कनेक्ट करना ज़रूरी था, इसलिए हमने ये ऐप चालू किया.
सर, आपका जो है इसका कोई कॉम्पिटिटर है अभी फिलहाल मार्केट में?
अभी ये एक्चुअली ये फर्स्ट बुद्धिस्ट बिजनेस ऐप है इंडिया की, तो कॉम्पिटिटर तो कोई नहीं है, तो हम भी चाहते भी नहीं कि कोई कॉम्पिटिटर हो. हम ये चाहते कि सभी लोग यहाँ पे अपना रजिस्टर्ड करें. हमने इसका रजिस्ट्रेशन पूरा टोटली फ्री रखा हुआ है, इसका मेंटेनेंस भी हम ही लोग कर रहे हैं, बाकी किसी को कुछ करने की ज़रूरत नहीं. समाज को क्या करना है, ऐप डाउनलोड करके बिजनेस सर्च करना है और बाकी जिन लोगों के बिजनेस है उनका काम है कि उन वहाँ पे अपने बिजनेस रजिस्टर्ड करना है फ्री में.
अभी मार्केट में जो है सिर्फ बुद्धिस्ट पीपल तो है नहीं, तो उनके लिए कुछ है, मीन्स वो आपके ऐप में ये वो यूज़ कर सकते हैं क्या उस चीज़ को?
ये ऐप सभी लोग यूज़ कर सकते हैं, बिजनेस को सभी लोग सर्च कर सकते हैं, बट रजिस्टर्ड करने वाले जो बिजनेस है वो सिर्फ बुद्धिस्ट है.
मैं जो बिजनेस पर्सन हो गए वो सिर्फ और जो यूजर हो गए फिर
वो बुद्धिस्ट है वो कोई भी हो सकता है, हाँ.
लिमिट नहीं है.
इससे एक समाज की इकोनॉमिकल कंडीशन जो हमारी थोड़ी सी अभी डाउन है, हम लोग अभी नया नया बिजनेस में घुसने चाह रहे हैं, तो समाज का एक सपोर्ट हमको मिलना चाहिए। यही हमारा आह्वान है कि आप लोग देख के ही, हमको पता नहीं रहता ना कि हमारे बिजनेसेस कहाँ कहाँ है, तो हम लोग जो हमारा जो पैसा है वो कम्युनिटी के में ना देते हुए इधर उधर ये करते हैं। तो हमारा अभी उद्देश्य है कि कम्युनिटी में कुछ ना कुछ अपना एक जाना चाहिए, वो हिसाब से हमने ये शुरू।
जय भीम. मी विजय इंगळे. मी नागपूरवरून आलो आहे. मी माझी कंपनी ऑसम टेक्नॉलॉजी आहे. या ॲपचा क्रिएटर तुम्ही मला म्हणू शकता. ही ॲप मीच डेव्हलप केलेली आहे. तर सर्वात आधी ब्ल्यूबर्ड ही जी संस्था आहे, या संस्थेचं उद्दिष्ट काय आहे? तर आमच्या सर्वांचं एकच उद्दिष्ट आहे की business within a community and based on that improve our economical condition. म्हणजे आपली जी फायनान्शियल कंडिशन आहे ती आपण इम्प्रूव्ह करणे या ब्ल्यूबर्ड ऑर्गनायझेशनच्या मार्फत. तर ते कशी करायची? तर आम्ही बिझनेस तर बुद्धिस्ट कम्युनिटीमध्ये देतो आहे, पण त्याच्यामध्ये काय झालं की आपण व्हॉट्सॲप वापरतो, व्हॉट्सॲप थ्रू एकमेकांना बिझनेस किंवा रेफर वगैरे करतो. तर मग हे एक लिमिटेशन आहे त्यामध्ये. त्या लिमिटेशनला क्रॉस करण्यासाठी काहीतरी तंत्रज्ञानाचा वापर करणं गरजेचं होतं. तर तंत्रज्ञान वापरून मग काय करायचं? तर मग आम्ही ठरवलं की आपण एक मोबाईल ॲप्लिकेशन बनवायचा, जेणेकरून सर्वच लोक याला डाउनलोड करू शकतात आणि आपले जेवढे पण बिझनेसमॅन आहेत ते एका प्लॅटफॉर्मवर येतील आणि एका प्लॅटफॉर्मवर आल्यामुळे जे आपले इतर लोक आहेत, युजर्स आहेत, कन्झ्युमर्स आहेत, ते त्यांना बिझनेस देऊ शकतील. त्यामुळे ट्रान्झॅक्शन वाढतील आणि फायनान्शियल जी आपली ग्रोथ आहे ती वाढायला लागेल. तर हा जो ॲप आहे तो ॲप आम्ही मग डेव्हलप केला. तर हा ॲप एकदमच नॉर्मल साईज आहे त्याची, 8 MBची साईज आहे. तो इझिली इन्स्टॉल होतो. इन्स्टॉल केल्यावर त्याच्यामध्ये OTP वगैरे तशी काही आम्ही ती म्हणजे तरतूदच नाही ठेवली आहे. तुम्हाला सिम्पली क्लिक करत करत त्याला लॉग इन करायचं आहे. तो सिम्पली लॉग इन होऊन जाईल आणि लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तिथे दिसेल की वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये, सब कॅटेगरीजमध्ये वेगवेगळे बिझनेसेस, मॅन्युफॅक्चरिंग असो की सर्व्हिसेस असो, सगळे तिथे आम्ही कॅटेगराईज केलेले आहेत. तर तुम्हाला चहावाल्यापासनं तर एखादा मोठं हॉटेल आहे ते जरी सर्च करायचं असेल तर ते तुम्ही क्विकली तिथे सर्च करू शकता. त्यानंतर या ॲपची सर्वात विशेष महत्त्वाची गोष्ट अशी आहे की तो पूर्ण भारतभरामध्ये हा वापरला जात आहे. तर त्यामुळे काय झालं की बुद्धिस्ट लोकांचं जे नेटवर्क आहे ते लिमिटेड नसल्यामुळे ते बियॉन्ड लिमिटेशन झालेलं आहे. तर त्यामुळे त्यांचं नेटवर्क वाढतं आहे, बिझनेस वाढतो आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीला अनुषंगाने आम्ही हा ॲप डेव्हलप केलेला आहे.
सर, ह्याच्यामध्ये कंपनीचा काय फायदा म्हणजे?
कंपनीचा फायदा, आम्ही फायदा बघून हा ॲप डेव्हलप केलेला नाही आहे किंवा ही संस्था फायदा बघून ते काम करत नाही आहे. ही सोशल आणि बिझनेस ऑर्गनायझेशन आहे. तर आमचं हे एक कम्प्लिटली सोशल वर्क आहे. आम्ही ही ॲप स्वखर्चाने बनवली आणि बनवून ही समाजाला डोनेट केलेली आहे, जेणेकरून सर्व बिझनेसमॅन, बुद्धिस्ट बिझनेसमॅन इथे रजिस्टर होतील आणि त्यांच्यामध्ये जे ट्रान्झॅक्शन आहे त्यांच्यामध्येच होईल आणि फायनान्शियल ग्रोथ होईल. तर त्याच्यामुळे आमचा असा काही पण तसा उद्देश नाही आहे.
आता आर्थिक बाजूवर काम थोड्या जास्त प्रमाणात करत असते, त्यावर मी येईलच. पण सोबतच हे एक सांगू इच्छितो की ब्लूबर्ड ही मागील काही वर्षापासनं काम करत आहे. सुरुवातीला आम्ही एक काही व्यापारी होते आपल्या समाजातील, बुद्धिस्ट समाजातील, ते एकत्र आलेत. त्यांनी बघितलं की नाही, व्यवसाय वाढवायचा आहे तर तो कसा वाढवायचा. त्यासाठी मग आम्ही असं ठरवलं की आपसात आम्ही जी देवाणघेवाण करतोय, खरेदी विक्री करतोय, ती आपल्या समाजातील व्यक्तीपासून जर केली तर एक दुसऱ्यांची आर्थिक स्थिती मजबूत होईल. ही संकल्पना घेऊन आम्ही आमच्या ब्लूबर्ड्सची एक स्थापना केली आणि आम्ही समोर वाढत गेलो. आणि बघतोय तर काय, ही हळूहळू हळूहळू आमच्याशी आणखी समाजातील व्यावसायिक लोक आणि खरेदी करणारे लोक हे सगळे जुळत गेलेत. आणि याच माध्यमातून आम्ही व्हॉट्सअपला एक ग्रुप तयार केला. मग व्हॉट्सअपच्या पण लिमिटेशन असल्यामुळे आम्ही एक ॲप बनवलेला आहे, जो ग्लोबली तुम्ही जगात कुठेही बसून तो ॲप गुगल प्ले स्टोअरवरून तुम्ही डाउनलोड करू शकता आणि कुठूनही तुम्ही त्या ॲपद्वारे आपल्या व्यवसायाला वाढवू शकता. त्यानंतर आता ब्लूबर्ड काम काय करते ह्याविषयी मी सांगतो. फॉर एक्झाम्पल, मी मार्केटमध्ये गेलो, मला एखादे काही कपडे खरेदी करायचं आहे किंवा काही आणखी गोष्टी खरेदी करायच्या आहेत, तर सहज आपण काय करतो डेली रुटीननुसार की आपण जातो मार्केटमध्ये, एखादी टी शर्ट घेतो, त्याला पैसे देतो, टी शर्ट घरी घेऊन येऊन जातो. पण आपण हा विचार करतोय का की G T shirt मी घेतलेली आहे विकत, त्याचे तर मी पैसे दिले, पण त्याचा माझ्या समाजाला काही फायदा झालेला आहे का, की माझ्या माणसाला काहीतरी फायदा झालेला आहे का? नाही. तर आपण त्या गोष्टीवर काम करतोय. बिझनेस विदिन कम्युनिटी ह्या कॉन्सेप्टला घेऊन आपण काम करतोय. आपल्या समाजातील पैसा हा आपल्या समाजात कसा खेळेल याच्यावर आपण काम करतोय. तर मी काय करतोय, मार्केटमध्ये गेल्यावर टी शर्ट घ्यायची आहे तर मी प्रयत्न करतोय की मार्केटमध्ये इतक्या दुकानापैकी आपल्या बुद्धिस्ट समाजातील व्यक्तीची कुठली दुकान आहे का, त्या दुकानापर्यंत मी कसा पोहोचू शकेल, याच्यासाठी आम्ही बुद्धिस्ट व्यावसायिकांना एकत्र एका प्लॅटफॉर्मवर आणायचं काम करतोय. आता त्याच्याने होणार काय की बुद्धिस्ट व्यावसायिक एकमेकांशी जर कनेक्ट झाले आणि एकमेकांना जर त्यांचे व्यवसाय कळालेत तर ते एकमेकांना बिझनेस देऊ शकतील. आणि जर आपल्या समाजातील पैसा आपल्या समाजात आपल्या माणसाच्या हातात गेला तर तो आणखी आर्थिकदृष्ट्या बळकट होईल आणि त्याच्याने समाजाची प्रगती होईल. आणि लक्षात असू द्या, आम्ही हे सगळं काही निस्वार्थ भावनेने करतोय. ह्या ॲपवर तुम्ही तुमचा बिझनेस हा फ्री ऑफ कॉस्ट रजिस्टर करू शकता, कुठल्याही प्रकारचे काहीही चार्जेस नाही आहेत. आम्ही ही ॲप समाजासाठी बनवून ही अर्पण केलेली आहे, म्हणून इथे आमची टोटली निस्वार्थ भावना आहे. आणि याच्याच साठी आम्ही येत्या 27 जुलै 2024 ह्या तारखेला आम्ही एक खूप मोठा प्रोग्राम करतोय. तर सगळ्यांना विनंती आहे की त्या प्रोग्रामला तुम्ही भेट द्या आवर्जून आणि आणखी जास्त ब्लूबर्ड विषयीची माहिती कळवा.
जय भीम.
जय.
मी ॲडव्होकेट त्रिरत्ना बागुल. पुणे चॅप्टर लॉन्चिंग हे आम्ही 27 जुलै 2024ला नवयुग बँक्वेट हॉल, पुणे स्टेशनला आयोजित केले आहे. त्याचा टायमिंग हा 11 ते 5 असणार आहे. त्यामध्ये आपण सर्व व्यावसायिक जे बुद्धिस्ट आहेत आणि व्यावसायिक आहेत, स्टेबल व्यावसायिक आहेत, त्यांना आम्ही आमंत्रित केले आहे. आणि आमचा हा प्रयत्न आहे की सर्व आपला जो व्यावसायिक आणि ग्राहक यामधला जो दुवा आहे ब्लूबर्ड ॲप, त्याचे चॅप्टर लॉन्चिंग हे आपल्या उत्साहात पार पडले पाहिजे. त्यासाठी मी समाजाला नम्र निवेदन करते की सर्वांनी आवर्जून उपस्थित राहा आणि कार्यक्रमाला उपस्थिती दाखवा. जय भीम.
जय भीम. मी संघमित्रा गायकवाड कांबळे. मी शिवाजीनगर येथे ॲडव्होकसी करत आहे आणि ब्लूबर्डची संकल्पना ही मला खूप आवडली पर्सनली आणि म्हणून मी त्यांच्यासोबत जोडले गेले आहे. विदिन बुद्धिस्ट कम्युनिटी आपण हा जो त्यांच्यामार्फत हे जे ॲप त्यांनी सुरू केलं आहे, त्याची कन्सेप्ट मला खूप आवडली की बाबासाहेबांच्या स्वप्नातला समाज म्हणजे आर्थिकदृष्ट्या आधी आपण सक्षम असलं पाहिजे, ही जी संकल्पना होती बाबासाहेबांची ती ते प्रत्यक्षात आणत आहेत, याचा मला खूप आनंद होतोय. आणि फक्त बुद्धिस्ट बिझनेसमन म्हणून तुम्ही जर रजिस्टर होत असाल, ते प्ले स्टोअरमधून डाउनलोड करणं तर महत्त्वाचं आहे, पण ग्राहक म्हणून तुम्ही सगळ्यांनी हे प्ले स्टोअरमधून डाउनलोड करून घ्या, अशी माझी सगळ्यांना नम्र विनंती आहे. आणि आमच्या पुणे चॅप्टरच्या 27 जुलै 2024च्या पुणे लॉन्चिंगच्या कार्यक्रमासाठी तुम्ही सगळ्यांनी आवर्जून उपस्थित राहा, नम्र विनंती. धन्यवाद. जय हिंद.
जय भीम. मी सुशांत गायकवाड. मी पुण्यामध्ये राहतो. आम्ही कोर टीमचे आम्ही सभासद आहोत. मी सर्वांना विनंती करतो आपल्या पूर्ण बुद्धिस्ट लोकांसाठी की आपलं जे हे ॲप लॉन्चिंग करतोय आपण, पुणे चॅप्टर लॉन्चिंग करतोय, पुण्यामध्ये चॅप्टर लॉन्चिंग जे करतोय आपण, ते ढोले पाटील रोड येथे तुम्हाला त्या आपल्या व्हॉट्सअपवरती त्याची पूर्ण माहिती येईल तुम्हाला. तर सर्वांनी बुद्धिस्ट लोकांनी, ग्राहक असू द्यात किंवा तुमचे व्यावसायिक असू द्यात, दोघांनी मिळून त्या कार्यक्रमाला उपस्थिती लावावी ही तुम्हाला मी नम्र विनंती करतो. जय भीम, नमो बुद्धाय.